सकाळच्या चव्वेचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त सकाळ वर्तमानपत्रातून अवकाश शोध अंतराळाचा यावर आधारित लेख प्रसिद्ध केले जात आहे. त्या लेखांचे कालपासून आपल्या विद्यालयामध्ये वाचन केले जात आहे आणि आज मी दुसऱ्या लेखाचे वाचन करत आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी हा लेख काळजीपूर्वक ऐकावा अशी नम्र विनंती. आज जो लेख वाचत आहे त्या लेखाचं नाव आहे अंतराळातील मुक्काम आणि हा लेख डॉक्टर बाळ फोंडके यांनी लिहिलेला आहे. मी पुन्हा एकदा लेखाचं नाव सांगतो, अंतराळातील मुक्काम. अवकाश प्रवासाचे स्वप्न अनेक जण पाहतात, अनेक जण त्यासाठी प्रयत्न करतात, मात्र अगदी मोजक्या जणांना नियोजनबद्धरित्या असे पाऊल टाकता येते. त्यापैकी काही अंतराळवीर बनून आपल्या स्वप्नांना गवसणी घालतात. सर्वसामान्यांच्या दृष्टीने मात्र अंतराळ प्रवास आणि तेथील मुक्काम हे स्वप्नच असते. हे स्वप्न हळूहळू सत्यात उतरू पाहते आहे. ही अंतराळ सफर, तेथील मुक्काम आणि एकूण तयारीविषयी. नजीकच्या भविष्यामध्ये मोठ्या संख्येने मानव अंतराळामध्ये प्रवासच नाही तर वास्तव्य करेल त्या दृष्टीने पावले पडू लागली आहे. मानवाचा अंतराळ प्रवास आणि अंतराळातील मुक्काम
गाडगे, डोळे बंद म्हणलंय.
अधिकाधिक सुरळीत व्हावा, त्याला कोणत्याही दीर्घकालीन आरोग्याचा सामना करावा लागू नये त्या दृष्टीने सातत्याने प्रयत्न आणि अभ्यास सुरू आहे. यातून सकारात्मक बाबी समोर आल्यास त्याच्या उपयोगाने अंतराळ पर्यटन आणि सुखकर करणे सोपे होईल. अंतराळ पर्यटनाला चालना देण्यासाठी त्याचा निश्चित फायदा होईल हे नक्की. गेल्या काही वर्षामध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था नवनवे विक्रम प्रस्थापित करीत आहे आणि आपले क्षितिज रुंदावत आहे. विविध प्रकारच्या उपयोगासाठी पृथ्वीभोवती निरनिराळ्या कक्षेमध्ये उपग्रह प्रस्थापित करून झाले आहे. अधिकाधिक उच्च प्रतीचे प्रक्षेपण अग्निबाण विकसित करून झाले. आपल्याबरोबरच इतर देशांच्या यानांना कवेत घेऊन उड्डाण झाले. एकाच वेळी सर्वात जास्त उपग्रह प्रक्षेपित करून झाले. चंद्रावरची स्वारी यशस्वी होऊन झाली. पुढची मजल मारत मंगळापर्यंत यान पोहोचवलं. पण ही सारी उड्डाणं मानवविरहित होती.
त्यांनी अंतराळात प्रस्थापित केलेल्या उपग्रहामध्ये यंत्रांची, वैज्ञानिक प्रयोगांची, पडोलांची विविधता जरूर होती, पण या यानामधून अजूनही आपले अंतराळवीर गगनाला गवसणी घालता आले नव्हते. साहजिकच आता ते उद्दिष्ट इस्रोला खुणावत असल्यास नवल नाही. त्याचाच पाठपुरावा करण्यासाठी आता अग्नियान ही मोहीम हाती घेतली आहे. या लेखातील मी पुढचा भाग आता वाचत आहे, तो आहे अंतराळात मानवाला धाडण्यासाठी. परत एकदा नाव सांगतो, अंतराळात मानवाला धाडण्यासाठी. मानव विरहित आणि मानव सहित मोहिमेमध्ये केवळ अंतराळवीरांसाठीच वेगळं खोलीवजा मॉडेल तयार करणं एवढंच एवढाच फरक नसतो, तर मॉडेल ती कुपी तर बांधणी लागेलच, कारण त्या अंतराळवीरांच्या राहण्याची, अन्नाची, त्यांच्या सोपवलेल्या कामगिरीची पार पाडण्याची आवश्यक ती यंत्रणा अंतर्भूत करण्याची व्यवस्था नक्कीच करावी लागेल. ती आवाक्याबाहेर नाही, पण तेवढ्यात भरणार नाही. खरी कसोटी आहे ती का कामगिरीचं यशस्वी उत्थापन झाल्यानंतर अंतराळवीरांना परत धर्तीवर आणण्याची. तसंच त्यांच्या संपूर्ण प्रवासात त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेण्याची यंत्रणा सज्ज करण्याची आवश्यकता आहे. ती झाली नाही तर सध्या सुनीता विल्यम्स यांची जी स्थिती झाली आहे तसा प्रवास होईल. अंतराळात यशस्वी उड्डाण केलं खरं, यापूर्वीही ती किती गेली होती. प्रत्येक वेळी आपल्यावर सोपवलेली कामगिरी यशस्वी करून ती सुखरूप परत धर्तीवर आणली आहे. पण यावेळी एक खाजगी संस्थेनं आखलेल्या सफरीत फारच मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे नेमकी केव्हा परतेल एवढंच काय, पण परतू तरी शकणार आहे की नाही याची काहीच शाश्वती देता येत नाही. तसा अव्यवस्था प्रसंग टाळता येईल तर अंतराळवीराला सुखरूप परत आणण्याची यंत्रणा तयार हवी. ती कशी असावी याची माहिती आणि सक्षमता इस्रो इस्रोकडे जरूर आहे, पण ती आपलं काय चोख बजावेल याची चाचणी तर घ्याय घ्यायला हवी. अंतराळवीरांना सुरक्षितरित्या परत धर्तीवर पाय ठेवता येईल याची शंभर नाही दोनशे टक्के खात्री करून घेणं जरुरीचं आहे. आपल्या अंतराळात लटकत सोडून दिलेले नाही. प्रत्येक क्षणी आपल्यावर नजर ठेवून गरज पडल्यास परत धर्तीवर नेण्याची भक्कम व्यवस्था आहे याची खात्री पटली की अंतराळवीर आपली कामगिरी पार पाडताना कुरूप येईल, त्याचा आत्मविश्वास बळावेल. त्यासाठी ज्या अनेक यंत्रणा तयार कराव्या लागतील त्यातील एकाची चाचणी इस्रोने या आधीच पार पाडली आहे. यू एस्केप सिस्टीम या वैज्ञानिक नावानं ओळखल्या जाणाऱ्या यंत्रणाची चाचणी या दिशेने पहिलं पाऊल उचललेलं आहे. या लेखातील मी दुसरा भाग वाचत आहे. त्या भागाचं नाव आहे अंतराळात पर्यटन खुणावत असताना. परत एकदा नाव सांगतो, अंतराळात पर्यटन खुणावत असताना. अंतराळ पर्यटनाचं क्षेत्रही मानवाला खुणावत आहे. ते प्रत्यक्षात उतरल्यावर केवळ प्रक्षेपित अंतराळवीर आकाशात स्वारी करणार नाही, तर तुमच्या आमच्या सामान्य नागरिकांचाही त्यात समावेश असू शकतो. त्यामुळेच अंतराळात प्रदीर्घ काळ राहण्यापाण्याची शरीरावर तसंच शस्त्रक्रियावरही नेमके कोणते परिणाम संभवतात याचा मो मोगावा घेत असल्याचं झालं आहे. अंतराळात वास्तव्य धरतीच्या वास्तव्यापेक्षा खूपच वेगळं असतं. साधी गुरुत्वाकर्षणाची बाब घेतली तर हा फरक ध्यानात यावा. गुरुत्वाकर्षणाचा आपल्या नित्याच्या चालण्यावर आणि शस्त्रक्रियावर प्रभाव पडतो. किंबहुना रक्ताभिसरण, पचन यासारख्या दैनंदिन अनैच्छिक कामामध्ये गुरुत्वाकर्षणाचा सक्रिय सहभाग असतो. अंतराळातल्या शून्यवत गुरुत्वाकर्षणाच्या कक्षेत राहण्यापाण्याची तणावाचा सामना सतत करावा लागतो. त्याच्या शरीर स्वास्थ्यावर परिणाम झाल्यास कसा राहील यापायी असा स्पेस हेल्थ, अंतराळ आरोग्य या ज्ञानशाखेचा उदय झाला आहे. अमेरिकेतल्या कोलोराडो विद्यापीठातील वैज्ञानिकांनी अमेरिकन अंतराळ संस्था नासा यांच्या सहकार्याने गेली पाच वर्ष हा प्रकल्प राबवला आहे. त्यात जवळजवळ पंचवीस देशातील शंभर संशोधकांचा सहभाग आहे.